नवी स्वराज्याचे संस्थापन राजा छत्रपतींच्या जन्माचा हा तालुका आहे या शोभेमध्ये अखंड हिंदुस्थानाचा प्रजासत्ताक दिन साजरा होतोय सर्वप्रथम माझ्या मायबाप जनतेला तालुक्याच्या शिवभूमीचा आमदार येण्यात आले प्रजासत्ताक दिनाच्या या चुनावी दिनाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आणि रंगामध्ये आलेल्या आहेत राजूर हे मोठं गाव आहे पूर्वपट्ट्यातलं तेवढं प्रभावी सुद्धा आणि ह्या गावामध्ये क्षमता आहे तालुक्याचा आमदार कुणाला करायचं जिल्हा परिषदेचं सदस्य कुणाला करायचं आणि पंचायत समितीचा सभापती कोणाला करायचं हे राजुरी गाव ठरवतं हे सुद्धा आपण समोर आमच्या या निवडणुकीच्या निमित्ताने सन्माननीय राजुरी गावचे ग्राम नेते माझे सभापती आमदार सुपुत्र सन्माननीय ने आमचे नेते दीपक शेवटी ज्यांची खरंतर नवी मध्ये सर्व गळ्यामध्ये त्यांची नाळ आहे गाव राजुरी आहे परंतु ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा अतिशय शून्यातून उठवला ते आमचे सनमित्र नगरसेवक सन्माननीय रंगनाथजी आवटी साहेब ज्यांची नव्याने नगरसेविका पदावर विराजमान झाल्या त्या आदरणीय शशिकला ताई रामनाथ आवटी जिल्हा परिषदच्या सदस्या आदनिया स्मिता ताई पंकज कनसेरा कंसे सहाने म्हटले पाहिजे हा उल्हा सुद्धा खूप मोठं काम आहे आपल्या भागामध्ये उल्हा त्या कन्या बाहेरवासी आणायचे आहेत हे मोठं गाव आहे त्यामुळे त्या जिल्हा परिषदच्या सदस्य आहेत आपल्या या गणातले पंचायत समितीचे सदस्य सन्माननीय शांताराम भाऊ दाते खर तर माझे पस्तीस वर्षाचे संबंध आहे व्यक्ती बरोबर अतिशय योग्य उमेदवाराची निवड आणि पटर विभागाने केलं तुम्हाला धन्यवाद व्यक्त केला पाहिजे या माणसासमोर कोणी टिकणार नाही वरती तुम्ही लिहून घ्या माझ्याकडून माझा अभ्यास आहे गोविंद गोविंदराव <laughs> हे माणसाच्या या माणसासमोर दीपक राव काय उमेदवार दिला तुम्ही आम्हाला एकदम जवाब शांतराम बाबू दीपक राऊ यांच्या पुढे कोण टिकणार तुम्ही माझ्या बघा तुम्हाला मध्यंतर लक्षात येईल की काय माणूस आहे माझं ह्या पटरा विभागाशी चाळीस वर्षाचं नातं आहे व्यवसायाच्या निमित्ताने दुसरे उमेदवार जे आहेत अतिशय सर्वसामान्य ग्राहक माणूस आहे आणि उमेदवार समोरच्या माणसानी मला घाबरून दिल्या तुमच्या माणसाने सांगतो समोरच्या उमेदवारी दिली सर्वांमध्ये त्यावेळेस त्यांना सुद्धा वरती आमच्या समोर उमेदवारी त्याच भागात द्यावी लागली दिली की नाही आणि दुसरी उमेदवारी ही खाली मी दिली वेल्ल्यामध्ये जे विद्यमान आताचे उपसरपंच आहे आमचे सन्मित्र आदरणीय राजा भाऊ पिंगण अतिशय साधं व्यक्तिमत्व मी त्यांना कधीच हेरलं होतं माझा उमेद ठरला होता, होता। पण मी घोषित काही केला नाही आणि ज्या वेळेला मी राजाभाऊ पिंगड घोषित केले त्यावेळेला विरोधकांची पळापळ झाली आणि त्यांनी त्याच समाजाचा सा उमेदवार साकोरीला दिला कुठे त्यांच्या त्यांच्या हे डावेत असतात राजकारणाचे या व्यासपीठावर सर्वश्री श्री सन्मान्य एकनाथजी साहेब उपस्थित आहेत आदरणीय दीपकराव असतील सन्मान्य आमचे मित्र देशमुख आहेत देशमुखरावस्वर सरपंच राहिले जयरामजी देशमुख सन्मान्य मोहनशेठ बांगर अतिशय सुंदर असं त्यांनी आपलं या ठिकाणी विचार व्यक्त केले चंद्रकांतजी असेल पडू शेठ असतील उंचाकडचे सरपंच अजयराव असेल अनिलजी असतील गोविंदराव आहे उपस्थित तर सर्व सन्मान्य विशाल आमचा त्यानंतर विनोद आहे सर्व पत्रकार बंधू उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ खरं तर मला माफ करा बाळासाहेब सरपंच इथं बसतील आमचे आबूबाई बसले सदर माझे स बोलले ते आमचे रईसभाई आमचे मुबारकबाई उपस्थित सर्व सन्मान्य सर्व जाती धर्माचे समाजाचे प्रमुख असलेले अतिथी उपस्थित सर्व सन्मान्य विलासराव शेतकरी ने नेते कविवर आपण सविध मंडळी उपस्थित आहात सर्व सामान्य सन्मान्य उपस्थित बंधू यांनी बघितलेलो मला बाप करा बाळासाहेब मला सगळ्यांची नावं काही आज तरी घेता येणार नाही कारण आज अथरंग जनसमुदाय इथं इतर पंखांनी उभा केल्या गौरव आघाडी आणि त्यांचे सर्व सहकारी असतील आमचा सन्मान्य प्रसाद दीपकराव ची चरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत ते उपस्थित सर्व सन्मान्य बंधू आणि बघणार मला तरी असं वाटत की राजुरी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आज झालेली आहे हा विजयाचा शंख नाद आहे आणि तो माझ्या लक्षात आलेला आहे आज मला की एक कचेरीचं उद्घाटन करायला एवढी माणसं मी सुद्धा तालुका फिरतो जिल्हा फिरतो मुंबई राज्य फिरतो परंतु केवळ एक कचेरीचं उद्घाटन करायला एवढी माणसराव बोलले एवढी माणसं मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिलेली नाही दीपक शेठ आणि माझे फार संबंध भारतांची अध्यक्ष जवळचे मी जेव्हा जेव्हा विधानसभेला उभं राहिले त्याच्या वेळेला मी माडीवर जाऊन दीपकरावांच्या पायाला हातला पाहिजे बरं मी तसा फार हुशार नाही पण बरा हुशार आहे मला माहितीये की कि मत दीपकरावच नाही पण आशीर्वाद मात्र दीपकराव च्या घेतल्याशिवाय मी माझ्या आयुष्यात राहिलो हेच आहे आयुष्यात गणित गणित फार सोपं असतं ते आपण समजून घ्यायचं असत आणि मला या राजुरी गावाने शिवाजीराव एकदा नाही दोनदा नाही तीनदा पंधरा वर्ष मला सातत्याने आमचा रवी इथं उपस्थित आहे पंधरा वर्ष मला उजवी दिली मला मताधिक्य दिलं माझ्या यशामध्ये जर कधी चुकून चुकून म्हणतो मी हा खरं माहीत नाही मला काही परंतु उद्याच्या ह्या एक वर्षानंतर जेव्हा फेरबदल होणार आहे मंत्रिमंडळामध्ये साहेब म्हणतात मी म्हणत नाही आणि त्याच्यामध्ये जर वरचं नाव माझं आलं मंत्रिमंडळामध्ये तर माझ्या यशामध्ये राजोरीचा तेवढाच म्हणजे असा वाटा आहे हे मला अतिशय विनम्रपणे नम्रपणे ते स्वीकारलं पाहिजे आदरणीय आहेत रोहितची आहे आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी सिंहाचा वाटा असल्यामुळे माणूस उद्या भविष्यामध्ये राज्याकडे वाटचाल करू शकतो माझी ती जबाबदारी आहे माझं ते कर्तव्य आहे आता जिल्हा परिषद सदस्य आपला का हवा त्याच कारण सांगतो मी तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य याच मोठी लोकसंख्या आहे आपली आपल्या गावाचं नाव महेशराव वर आहे आणि ते नाव जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी काम करणाऱ्या माणसाला ती उमेदवारी घ्यायला गेली पाहिजे मग काम करणारा माणूस कोण आहे तर ज्या वेळेला मी माझ्याकडे खूप वरच्या भागातली माणसं आली पठार विभागाची पेमदरा नळवणे शिंदेवाडी आणे आणि मला म्हटलं दादा टँकर पुरत नाही आम्हाला पाण्याची आधीची सोय पाहिजे फेऱ्या वाढवायला सांगा पंकज माझ्या शेजारीच बसला होता ते निघून गेला मला गेल्यानंतर मला विनम्रपणे बोलला पंकज दादा तुमचा आशीर्वाद असेल तर मी सर्व लोकांना मोफत पाणी देऊ का म्हटलं कसं मोफत देणार तू कशातून पैसे घालून हो म्हटलं मला पुण्य लागेल पस्तीस हजार लिटरचे किती पस्तीस हजार लिटरचे किती टँकर एकशे जो पर्यंत पाऊस पडत नाही देणारा हा पहिला दातृत्व माझा सहकार्य लक्षात ठेवा ही तळमळ खर तर माणसाच्या राजकारणामध्ये जय विजय पराभव हा नंतर विषय आहे परंतु सांगत्या पद्धतीने काम करणारा मला सहकारी भेटला याचा खूप आनंद झाला आणि त्यांनी एक काम हातामध्ये घेतलं काही रस्ते पदर पैशाने तयार केले बरेचसे काम हातामध्ये घेतल्यानंतर माझ्याकडून निधी मिळत नव्हते पुढे मागे होत त्यामुळे मी माझे आमदार होतो माझी परिस्थिती अतिशय वाईट होती धबधबा मोठा होता नाव मोठं होतं प्रश्न मोठी होती परंतु विद्यमान आमदारांच्या हातातून पैसे जाण्याची आपल्याकडे प्रोटोकॉल्स आहेत पण माझ्या नावाची उंची असल्यामुळे आणि सरकारमध्ये मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळे मी बरीचित आम्हाला त्या ठिकाणी गती दिली आपल्याला माहिती आहे की या समोर सुद्धा जो रस्ता झाला नंतरच्या काळामध्ये कुठला खानसरीचा त्याच्या पुढचे मी आता पैसे टाकले म्हणजे अशी खूप सारी काम पंकजने त्याच्यामध्ये कागदपत्रामध्ये काही म्हणू द्या पण आता इथून पुढे पंकज आणि तुमची सर्वांची साथ खरं तो वायाने लहान आहे म्हणजे एकनाथरावची साथ त्यांना लाभेल चंद्रकांत रावची साथ त्यांना लाभेल कॉन्ट्रॅक्टरची बांधे आली आहे तुमच्या सर्वांची पण मात्र आमचा पंकज तुमच्या शब्दाच्या बिलकुलही पुढे जाणार नाही तुमच्या बरोबरीने तुम्हाला बरोबर घेऊन या राजुरी बरोबर या गटाचं संपूर्ण असलेलं विकासाचं काम तो शंभर टक्के पूर्ण करेल स्मिताची साथ त्यांना राहणार रा। आहे स्मिता ताई मला तो विषय वाटले मी जेव्हा पर्यंत त्यांना पाहिल्यानंतर मी म्हटलं की आता उमेदवार जेव्हा बाहेर पडेल मी पंकजे पंकज अरे स्मिता बोलेल का सामाजिक बरोले दादा तुम्ही काही काळजी करून नका माझी धर्मपत्नी उल्हासरावची कन्या आहे आणि मी तुमचा धार्मिक तयार झालेला कार्यकर्ता आहे मी पण बोलेल आणि माझी बायको सुद्धा बोलेल आणि हा विश्वास हा विश्वासच लागतो माणसाच्या आयुष्यामध्ये एकदा माईक हातात घ्यायचं आणि बोलायचं काही सोपं काम आहे का बिलकुल सोपं काम नाही परंतु त्यांनी सार्थकी करून दाखवलं आज तुमच्या समोर जिल्हा परिषदचा आमचा उमेदवार सुद्धा बोललाय फक्त आता समाजामध्ये वावरत झालेला आहे आपण सर्वांनी त्याला आशीर्वाद दिलेलाच आहे मी ह्या जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये एक गोष्ट आवडून सांगेल मी या मागच्या पंचवीस वर्षाचा अभ्यास करा जिल्हा परिषदचा आतापर्यंत ही सत्ता आदरणीय दक्षिणेच्या भागाच्या नेत्यामध्ये म्हणजे <सदेवति> बारामतीच्या हातामध्ये <सदेवति क्ते> राहिली <लेगे> ते बघा राजा बारामतीच्या हातामध्ये संपूर्ण जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद म्हणजे फार मोठं डेव्हलपमेंटचं साधन आहे खूप मोठा पैसा हा डीप्यूडीसी आणि जिल्हा नियोजन आणि जिल्हा परिषद असतो अशा परिस्थितीने मी पाहिलंय की ह्या सर्व सत्तेचा संपूर्ण असलेला जास्तीचा वापर किंवा जास्तीचा निधी म्हणजे शंभर रुपयापैकी पासष्ट रुपये तिकडे कुठे बारामती आणि इंदापूर आणि पस्तीस टक्के कुणाला आपल्याला आणि आपण माण जोरात काय ते त्यांचं गाणं गाणं कोणतं राष्ट्रवादी पुन्हा हा ठीक आहे पुन्हा तुम्हाला देऊ म्हणा आमचं काय आम्हाला पस्तीस टक्क्यामध्ये तुम्हाला पासष्ट टक्क्यामध्ये आता हे किती वर्ष चाललं त्यामुळे अध्यक्षपद आम्हाला एकदाच आले फक्त आयुष्यात ते पण का रिझर्वेशन होतं म्हणून कुणाच्या नावा निमित्ताने नि, नि ट्रायबलच्या अजून एकदा या अध्यक्षपद पुणे जिल्ह्यातून उत्तरेला ना आलेलंच नाही खूप गंभीर बाब आहे ही, ही। तुम्ही म्हणता की आम्ही पालक आहोत आम्ही सर्वांना बरोबर काम करतो आम्ही सर्वांगीण विकास करतो मला हो घरामध्ये समजा आई ज्या वेळेला मुलांना वाढते ताटामध्ये ती काय भेदभाव करते का कुठली आई भेदभाव करते कुठलीही आई मुलांना भले ती मुला मुला दा आता आज कमी मुले समजा कोण एक मुलाचे कोण दोन मुलाचे आहे पण पूर्वी आठ आठ मुलं असायची हो आठ आठ सात सात सहा सात फार फार मोठे कुटुंब असायचे पण गरीबातल्या गरीबात घरामध्ये सुद्धा कधीही भेदभाव झाला नाही आज तुमच्या हातामध्ये सत्तेच्या छाव्या जनतेने वारंवार दिल्या आणि तुम्ही एवढा मोठा फरक केला पासष्ट टक्के निधी तुमच्याकडे दरवेळेला पस्तीस टक्के आमच्याकडे आज आमच्या एवढ्या सगळ्यांच्या समस्या आव आवासून बसलेल्या आहेत दुसरी गोष्ट की आम्हाला अध्यक्षपद कधीच तुम्ही दिलं नाही ओपनचं अध्यक्षपद द्यायला पाहिजे होतं ना आतापर्यंत साहेब अजून एकदाही अध्यक्षपद ओपनचा आम्हाला आलेला आहे का दिलं नाही एखादी सक्षम महिला का दिली नाही मला आता असे स्वप्न पडतात मला स्वप्न पडले कधी खरी पण होत वाणी साहेब मला आमदार कधी स्वप्न पडली खरी झाली की नाही मी नवीन आलो म्हटलं मला आमदार व्हायचे लोक माझ्या जवळचे लोक ढेकळात पडून हासायची <laughs> अरे म्हणले या पार येणा माणूस आला मग पार येणा माणूस मुंबईचा हा म्हणतो आमदार व्हायचं मग ते स्वप्न पडलं बघा स्वप्न पडणं फार गरजेचं असत छत्रपती शिवरायांना आणि राजमात्यांना स्वप्न पडलं कशाच स्वराज्याचं स्वप्न पडलं स्वराज्याचं स्वप्न पडलं म्हणून स्वराज्य उभं राहिलं क्रांतिकारी म्हणजे सर्वात पहिले मंगल पांडे यांना स्वप्न पडलं कशाचं स्वातंत्र्याचं स्वप्न पडलं स्वातंत्र्याचं स्वप्न पडलं मंगल पांडेजींना आणि स्वातंत्र्याची पेपली गेली आणि पाहता पाहता दीडशे वर्षाच्या लढ्यानंतर स्वातंत्र्य सुद्धा आपल्याला मिळालं आता मला एक स्वप्न पडलंय पुन्हा जिल्हा परिषदच्या अध्यक्ष पदावर या वेळेला उत्तरेच्या बाजूने म्हणजे शिवसेनेचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष पुणे जिल्ह्यावर विराजमान झालेला असेल किती सुंदर स्वप्न आहे विलासराव इतकं सुंदर स्वप्न मला पडलंय का तर तो जो रेशो बिघडलाय ना पासष्ट आणि पस्तीस टक्केचा तो आता आपल्याला बदलायचा आणि जी चूक त्यांनी केली ती चूक आम्ही कधीच करणार नाही दक्षिणेला सुद्धा पन्नास टक्के आणि उत्तरेला सुद्धा पुणे जिल्ह्याच्या पन्नास टक्के न्याय देण्यासाठी हा तराजू आहे आणि तो तराजू आहे छत्रपती शिवरायांच्या जुन्नरच्या किल्ले शिवरीचा हा तराजू आहे हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे त्यामुळे समोर उमेदवार कोण याची चिंता करू नका माझ्या ह्या एका वाक्याने आज बदल झाला आहे आंबेगाव तालुका खेड शिरूर जुन्नर मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो चोवीस पैकी अठरा जागा या शिवसेना मित्र परिवार जिंकल्याशिवाय राहणार नाही हे शंभर टक्के काळ्या दंडावरची भगमी रेषा त्यामुळे तुम्ही सुद्धा मतदान चुकू बिलकुल भविष्य म्हणून सगळ्यांनी उभे राहा कारण आपल्याला विकास करायचा आहे या निवडणुका विकासाच्या आहे लोकांच्या आयुष्यामध्ये बदल करण्याच्या या निवडणुका आहे आणि निरंतर विकास करणं विकासामधून खेडे खेड जी आहे ती शहरं करणं आता बघा पुढच्या सहा महिन्यामध्ये मी नारंगाव आणि ओतोर हे पंचावन्न हजार लोकसंख्येची दोन गावं मी ऐतिहासिक निर्णय केला आहे ही दोन्ही शहरं आता आपण नगर परिषद करतोय ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे बघा हे विजन पाहिजे नेत्याकडे आपण काय करतोय पारंपरिक पद्धतीची कामं करायची कि त्याच्यापेक्षा पुढचं धोरण आखायचं ही जबाबदारी सांगा मला अष्टविनायकाचे रस्ते कोणी केले हो कोणी मला कळलं पाहिजे कोणी केले कोणी मांडले शरद सरोणने मांडले चोन्न तालुका पर्यटन कधी ऐकलं होतं का तालुका पर्यटन करायचं आहे कोणी म्हटलं का अष्टविनायक मेल्ला जेजुरी ही कोर्टाची मोठी बिल्डिंग न्यायविधीची बघा ना काय क्वालिटी आहे रस्ते बघा तुम्ही सगळे लांब पडल्याचे आधी काय रस्ता व्हायचा आहे तुमच्या काळामध्ये मी विधिमंडळामध्ये मांडलेला तुमचा आमदार आहे मी असं म्हटलं की रस्ते तुम्हाला पन्नास करायचे पन्नास पैकी वीसच करायच्या तालुक्यातले रस्ते पण ते रस्ते झिरो पासून तर टॉप पर्यंत वन स्ट्रोक रस्ते करा एक रस्ता अर्धवट करायचा नाही ही मागणी विधानसभेपर्यंत आपण मांडली आहे एक लक्षात ठेवा मी विधिमंडळचा जेव्हा आमदार झालो आपल्या सर्वांच्या आश्रो हो झाला मी कुठले आमदार नाव ठेवत नाही पण काय माणसाच्या मनामध्ये असलं पाहिजे विचाराची उंची मी जेव्हा डायसवर गेलो शपथ घ्यायला माझ्या हातामध्ये पत्र दिलं ते पत्र देतात वाचायला आणि तुम्हाला शपथ घ्यायला सांगतात मी आमदार शपथ घेतली साहेब आणि समोर होत ईश्वर साक्षी शपथ घेतो की काही लोक नेत्यांची नावं घेत होते त्या साक्षीने पण मी पहिला आमदार आहे मला अभिमान वाटतो की मी शपथ घेतली पहिल्यांदा जी कुणाच्या मनी नव्हती ध्यानी नव्हती एकशे पंच्याण्णव किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभेला स्मरून शपथ घेतो की हे म्हणणारा पहिला आमदार शरद कुणाचा अभिमान वाटला पाहिजे आपल्याला दैवतच ते आपला आहे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपलं आयुष्य उभं राहिलं या हिंदू उंची उभी राहिली जगाच्या व्यासपीठावर अनेक राजे झाले एक ना अनेक कोण सम्राट झाले कोण चक्रवर्ती झाले परंतु आजही त्या सम्राट आणि चक्रवर्तीच्या नावाचा जय जयकार होत नाही पण छत्रपती शिवाजी महाराज की हा जय माझ्या राजाचा त्यामुळे संत तुकारामांच्या बाबतीत संत तुकाराम महाराज म्हणजे आपलं शक्तीचा व्यासपीठ आहे अतिशय दृष्टांत आणि अतिशय उंची असले त्यांनी अभंग गाथा आपल्या समोर मांडल्या अनेक विचारांच्या दाखले दोन संत तुकाराम महाराज असे म्हणतात तुका काय म्हंटले तुका म्हणे सत्य कर्मा सत्य कर्माला साह्य करा आणि मला असं वाटतं ज्या मुलाने एकशे पस्तीस टँकर दिले आणि सत्य काम केलंय त्या पुण्याच्या वाटत्या उचलल्या आमच्या पंकजा कुटुंबाला आणि आमच्या असलेल्या बेल्ला गाव बेल्ला गाव म्हणजे या छत्रपती शिवरायांचा इतिहास ज्यांनी ज्यांनी वाचला असेल मी तर वाचले अनेक वेळा मी तर पाच वेळा वाचला शिवरायांच्या इतिहासामध्ये वर्णन करत असताना सोळाशेच्या शतकामध्ये ज्या दोन गावांचा उल्लेख झाला त्याच्यामध्ये जा बोरी आणि बेल्ला बेल्ला हे फार महत्वाचं गाव आहे हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घ्या त्यामुळे भेंदिया गावचा उमेदवार आहे आमचा राजू शेअर आणि पठार विभागाचा आमचा दुसरा जो सहकारी आहे शांतराम भाऊ दाते हे तिन्ही उमेदवार अतिशय चांगले आहेत मला आता असं वाटतं की ही सगळी ऑफिसची दुसरी गर्दी पाहून दीपक शेठ मला आता खात्री झालेली आहे की ह्या जिल्ह्याचं मी सांगत नाही काय होतं खूप लांबचं आणि असं फेकायचं भाषण मी कधी करत नाही काही लोक खूप फेकाफेकेची भाषणं करतात तो खोटी भाषण करतात प्रशांत मी खरं वाक्य बोलतो या आठही जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात एक नंबरच्या जागा निवडून येतील तर ते आपल्या राजौरी मेल्याकडे निवडून येतील हा विश्वास मात्र आता मला आमच्या ह्या असलेल्या सभेमुळे आलेला आहे आणि मला याचा सार्थ अभिमान आहे की आपण जी तिकीट दिलेली आहे आपण त्याचा आदर केलाय आणि आपण सभापती राहिला शिवसेना आपण म्हटल्याप्रमाणे लोकांना आनंद झाला साहेब शेवटी तुम्ही स्वतःचं घर आहे म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे तुम्ही जनतेच्या हितासाठी तुम्ही तो नाश निर्णय केला पण तो सुद्धा निर्णय योग्य होता आपलं लोकांचं हित शेतकऱ्यांचं हित आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे परंतु तुम्हाला कोणी म्हणत असेल की ह्या गावामध्ये दीपकरावटी यांचं अस्तित्व कमी आहे पण माझं असं म्हणणं आहे की या गावाचा सभापती दीपकराव आवटी हे कालही आणि आजही सर्वांच्या आणि हृदयामध्ये कायमस्वरूपी राहतील अशा पद्धतीचं कर्तृत्व आहे त्यांचं आणि त्यांच्या सर्व असलेल्या कुटुंबाचं आजपत्र राहिलेलं आहे मी निश्चितपणे त्यांनी जो आशीर्वाद पंकजला स्मिताला आमच्या दिलेला आहे त्याच्यामध्ये हे गाव शंभर टक्के उजवीकरण दाखवेल चंद्रकांतराव आपल्या सर्वांची जबाबदारी वाढलेली आहे गोविंदराव राजू शेठ कुठे राजू शेठ आहे शेवटरी भूषण राजू शेठ खूप काम शेतीमध्ये चांगलं काम आपण सगळी मंडळी बरं मी शेवटरी मुशे देताना साहेब मी कुणाचा पक्ष नाही पाहिला पाहिला का नाही पाहत जात पात पक्ष आज बघा एवढे मुस्लिम बांधव एकत्रित बसले मला आपल्या सर्वांना धन्यवाद द्यायचे मला आसीफाईचा पण फोन आला मला गुलाब नबीचा पण फोन आला मला असं वाटतं की मुस्लिम समाजाचं मतदान शंभर पैकी शंभर टक्के स्मित राहायला पडेल असे म्हणतात परिस्थिती लक्षात आलेली आहे बघा कधी एखादी गोष्ट असं घडायचं म्हटलं तर ते शुभ संकेत असतात मी हिंदू मुस्लिम समाजाचं ऐक्य आहे म्हणजे हे अतिशय आनंदाचं आणि एकात्मतेचं गाव आहे विकासाचं गाव आहे मी राजोरीकरांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मतं क्रॉस करून काय मेहरबानी करून मत क्रॉस करायच्या महागडीमध्ये पडू नका आपल्याला पाहिजे आपल्याला क्लिअर कट मेजॉरिटी पाहिजे आपल्याला काम करायला या सर्व लोकांना बरोबर घेऊन संधी पाहिजे ती संधी तुम्हाला तुम्ही मला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि प्रामाणिकपणे मी आपल्याला सांगतो या वेळेला अशी मानसिक इच्छा झालेली आहे आमच्या सर्वांची की इतक्या वर्ष तुम्ही सत्ता उपभोगता एकदा मात्र तुम्हाला कसं आता इतक्या वर्षात सगळे आमदारांनी काम केली लोक मला नवीन काय शरद दादा निवडून काय पाहिलं त्यांच्यामध्ये हा माणूस चालेल का हा विकास करेल का अवा बोलता बोलता ते थुण गाल, थुण गाल, थुण गाल थुण गाल मला दादा आणि तुम्ही तर रेकॉर्ड ब्रेक काम केलं तुम्ही एका वेळेला अडीच हजार पेक्षा जास्त निधी आणणारा महाराष्ट्राचा पहिले आमदार ठरले हे कसं शक्य झालं शक्य होत असतं संधी देता आली पाहिजे आपण आम्हाला चांगली संधी द्या जिल्हा परिषदच्या अध्यक्ष पदावर आतापर्यंत केलेल्या अध्यक्ष पदाच्या कामगिरी जिल्हा सरस कामगिरी येणाऱ्या आणि ती काम करून त्याची जबाबदारी ही माझी राहील एवढा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो आणि आपण उद्याच्या पाच तारखेला पंचायत समितीचा चिन्ह आहे धनुष्यबाण आणि जिल्हा सुद्धा उमेदवार चिन्ह आहे हे पहिल्यांदा असं घडलं कि आठ जागेवर सणावर शिवसेना लढते जिल्ह्यामध्ये सांगतो प्रसिद्ध बोलल्याप्रमाणे त्यांचा त्यांनी इतर दोन पक्ष मदतीला घेतले अतिशय वाईट अवस्था आहे विश्वासार्हता कमी झालेली आहे विजन पाहिला नाही अभ्यास केला नाही लोकांसाठी वेळ दिला नाही दहाव्याला नाही मैथिला नाही दशकीला नाही वरातीला नाही दार धरायला पण नाही मीच आहे हा दार धरीन दारवंडी दार, दार धरी हे भीच आहे आम्हाला कसली लाज शरम आली आम्ही जनतेच्या पुढे काय आम्ही मंडळी आम्ही बिंदाच काम करतो आम्ही माफी मागतो हो नाही आलो तुमच्या लग्नाला तो तु आता मी दार धरायला आलोय तुमचं नाही आलो तुमच्या लग्नाला पण तुमच्या मी धडव्याला आलो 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 एवढे नाही झालं पण आमची बांद्रिकी आपल्या बरोबर आहे रयतेशी बांध्रिकी आहे शेतकऱ्यांशी बांध्रिलकी आहे तुमच्या सगळ्यांच्या अडी अडथ्यांची बांधलकी आहे आपला हात जो घट्ट धरलाय त्या विश्वासाने तुमचा हात धरलाय तो, तो सोडणार नाही उद्याच्या पाच तारखेला हा विजय तुम्ही आम्हाला तात्तीने द्याल तेवढी विनंती आपल्या सर्वांना करतो आपण एवढा वेळ दिला रन रणद्रावडींचे मी विषय आभार बांधतो आज परजे सत्याग्रहच्या दिवशी दोघंही पती पत्नी गावाला येऊन एक तर एका फोनवरती आले आपल्या सभेसाठी शिवसनेचा माणूस कसा असतो बघा गार दा। उरते आकाशी पण त्यांचे चित्त त्याच्या विल्नापाशी रणद्राव आपण आलात मी धन्यवाद व्यक्त करतो आपले आणि या राजुरीकरांचा पुन्हा एकदा कौतुक करतो आणि आपली निशाणी अय